हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचे दिवस सुरू होत आहेत आणि गरमागरम काहीतरी खायची इच्छा होते, तर त्यासाठी म्हणून मी आज हे टोमॅटोचं सूप अगदी झटपट तयार होणारं बनवलेलं आहे. तर अगदी पाच मिनिटमध्ये तयार होतं आणि अगदी मोजक्या साहित्यात, तर त्यामुळे कोणीही सहज बनवू शकते अशी रेसिपी आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये घालूयात एक चमचा बटर. बटर वितळवून घेतलं की नंतर त्यामध्ये घालूयात आल्याचे तुकडे. आल्याचे तुकडे जरा बटरवर परतवायचे आणि त्यानंतर घालूयात कांदा. तर हा मीडियम साईजचा एक कांदा आहे, तोही बटरवर थोडासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर घातलेले आहेत ते कोथिंबीरीचे देठ, कारण कोथिंबीर घातली तर आपल्या सूपचा कलर चेंज होऊ शकतो, तर त्यामुळे मी कोथिंबीरीची टेस्ट यावी म्हणून त्याचे थोडे देठ घातलेले आहेत. ते परतवून झालं की नंतर आपण घालूयात टोमॅटोचे काप. तर साधारणतः हे सात ते आठ अगदी लाल पिकलेली टोमॅटो आहेत, तर ते मी स्वच्छ धुवून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. ते आपल्याला एक मिनिटभर बटरवर परतवायचे आणि नंतर त्यावर झाकण ठेवून आपल्याला ते शिजवून घ्यायचे. तर मधून मी एकदा परत एकदा ते परतवून घेते आणि त्यानंतर परत झाकण ठेवून आपल्याला अगदी टोमॅटो गळेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर साधारणतः पाच ते सात मिनटं लागतात अगदी मीडियम गॅसवर टोमॅटो छान असे शिजायला. तर बघू शकता आता टोमॅटो आपले छान असे शिजले गेलेत. तर आता गॅस बंद करून ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचे, थोडेसे थंड करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ते त्याचे प्युरे करून घ्यायचे. तर प्युरे करत असताना मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं आणि त्याची पेस्ट करून घेतले. त्यानंतर आपण आता ते गाळून घेऊयात. तर मी चाळणीमध्ये ते गाळून घेते, कारण टोमॅटोचे वरचे साली वगैरे असतात किंवा काय, तर हे चोथा वगैरे जो काही निघतो तो आपण हे गाळल्यानंतर सगळा वर राहील. तर बघू शकता टोमॅटोची प्युरे आपण गाळून घेतलेले आहे आणि आता तशीच कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि उकळून घ्यायचं आहे सूप. तर मी कढई गॅसवर ठेवले आणि ढवळून घेते.
तर बघू शकता तुम्ही कलरही खूप छान आहे टोमॅटोचा, अगदी पिकलेले टोमॅटो असल्यामुळं. आणि ते उकळत असताना मी त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ, अगदी पाव चमचा मी साखर घातलेली आहे टेस्ट बॅलन्ससाठी. आणि त्यानंतर घालूयात मिरा मिरपूड. तर हे अर्धा चमचा मिरपूड आहे. तर हे सगळं घालून आपल्याला छान असं एकजीव करून या सूपला उकळी आणून घ्यायची. तर आता याला फार वेळ लागणार नाही, कारण टोमॅटो वगैरे आपण शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण घालूयात कॉर्नफ्लॉवरची स्लरी. तर मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी घातलं आहे आणि त्याची स्लरी बनवून आपल्याला ती सूपमध्ये घालायची. त्यामुळे आपलं सूप छान असं थिक होईल आणि एक चमक पण येते आपल्या सूपला त्या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमुळे. आणि आता आपल्याला ते छान उकळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या सूपला छान अशी उकळी यायला लागली आहे. तर एक दोन ते तीन मिनटं असंच उकळवून रेडी आहे आपलं सूप. तर मी आता ते काढून घेते. तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि त्यावर ब्रेडचे तुकडे हे मी फ्राय करून घेतलेत. तर हे ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर घाला, नाहीतर प्लेन टोमॅटो सूपही छान लागतं. तर बघू शकता खूप छान असं आपलं टोमॅटो सूप रेडी झालेलं आहे. तर ही टोमॅटो सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर परत भेटू असंच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.